ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विद्यार्थी आहे, मी काही इथं जास्त वेळ घेत नाही. फक्त मी एवढीच कळकळीची विनंती करतो, जोपर्यंत आपण वरिष्ठ लोक, मी तुम्हाला रविवारपर्यंतची मुदत देतो. मी राजू कुलकर्णी सच्चा कार्यकर्ता आहे, हा शिवाजीचा विद्यार्थी आहे. रविवारपर्यंतची मुदत मी तुम्हाला देतो, नाहीतर मी सोमवारी एकटा उपोषणाला बसणार आहे. मला पहिले या नालायक माणसाच्या विरोधात मी एकटा शिवाजीच्या गेटवरती आत्महत्या करीन, पण उपोषणाला बसीन, एवढं मी ना कळकळीची विनंती करतो. मला त्याचा राजीनामा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मी जवळजवळ तिच्याजवळ 40 वर्ष वागलो. 40 वर्षामधले करामत तुम्हाला आज सगळी सांगतो. आज तिनं आईला मारला. मी तुळशाचा आहे, मी कुणाचा आहे सांग. ती एक नंबर बागवानाचा आहे, मराठ्याचा नाही. हा.
त्या शाळेचे नाव मराठा समाज सुधारक जे आहे, हा मराठा समाज भक्षक म्हणून तो सध्या अध्यक्ष आहे. तर त्या भक्षक रूपी राक्षसाला कशी काय सजा द्यायची ते तुम्ही सगळे ठरवा.
40 लाख रुपयाचं लोन शरद बँकेतनं आमच्या बहिणीला त्यांनी दिलं होतं आणि 6 कोटीचं मॉर्गेज घेतलं होतं टोटल. आणि 12 महिन्यानंतर त्यांनी लॉकडाऊनमध्ये वारल्यानंतर ना 75 लाख रुपये घेतले माझ्याकडे. आणि त्याच्यामध्ये 2 प्रॉपर्टी रिलीज केले, एक प्रॉपर्टी अजून रिलीज केली नाही.
10 कोटी प्रॉपर्टी अडकावून ठेवली त्यांची.
10 कोटीची प्रॉपर्टी अडकवून ठेवली.
विद्यार्थी आहे, मी काही इथं जास्त वेळ घेत नाही. फक्त मी एवढीच कळकळीची विनंती करतो, जोपर्यंत आपण वरिष्ठ लोक, मी तुम्हाला रविवारपर्यंतची मुदत देतो. मी राजू कुलकर्णी सच्चा कार्यकर्ता आहे, हा शिवाजीचा विद्यार्थी आहे. रविवारपर्यंतची मुदत मी तुम्हाला देतो, नाहीतर मी सोमवारी एकटा उपोषणाला बसणार आहे. मला पहिल्या शिवाजी म्हणजे शिवराय शपथ घेऊन सांगतो, या नालायक माणसाने अनेकांची विद्यार्थ्यांची घरं उद्ध्वस्त केली आहेत. माझ्या दोन मित्रांचं त्यांनी, सर लोकांचं त्यांनी ना प्रमोशन थांबवलं, इन्क्रीमेंट थांबवली. मला 5 लाख रुपये द्या तर मी तुमचं इन्क्रीमेंट आणि तुम्हाला प्रमोशन देतो. ही आमच्या समोरची घटना आहे. या नालायक माणसाच्या विरोधात मी एकटा शिवाजीच्या गेटवरती आत्महत्या करीन, पण उपोषणाला बसीन, एवढं मी ना कळकळीची विनंती करतो. मला त्याचा राजीनामा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या ठिकाणी बदनामी झाली, ज्या प्रकरणामुळं त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. तर आता बारबोले सरांनी त्यांच्या सर्व संस्थेचा आपण एकंदर सर्व किस्से ऐकले, तर मला वाटतं की या मनोहर सपाटेंनी मराठा समाज सेवा मंडळाचं रूपांतर मराठा समाज मेवा मंडळात केलं काय की अशा प्रकारची या ठिकाणी अशा प्रकारचा या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. कारण की सेवेचा अर्थ काय आहे, कारण की ज्या प्रकारे येदू माने असतील, सुंदर असतील, असं दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या माणसांचा या ठिकाणी त्यांच्या नावाला आणि आपल्या समाजाला खरं तर पूर्ण काळं पुसण्याचं काम या प्रवृत्तीने केलं. खरं तर हे करत असताना मुळातच मला वाटतं की शाळेसाठी या ठिकाणी भरपूर मराठा समाजसेवा मुलांसाठी आपला तुम्ही भरपूर लढा दिला भाऊ. मागं पण आपण वाटतं लातूर कोर्टामध्ये पण आपली केस चालू होती, भरपूर काय गोष्टी चालू होत्या. तर मला असं वाटतं की एक दोन प्रकारे या ठिकाणी प्रतापवाणी म्हणल्याप्रमाणे एका ठिकाणी आक्रमकपणे त्याच्यावर पण चाल केली पाहिजे आणि दुसरं तांत्रिकदृष्ट्या शाळा त्याला कशा पद्धतीने बारबोले सरांनी सांगितल्याप्रमाणे मला चॅरिटी कमिशनर आपण जर सर्वांनी मिळून दबाव आणला तर निश्चितपणे यांचं पद हे आपण निश्चितपणे घालू शकतो. आणि मी या मिटिंगच्या माध्यमातून सपाटेंना इशारा देतो की त्यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा, अन्यथा मराठा समाज त्यांच्यावर चाल केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी बोलतो. आणि समाज या ठिकाणी जी भूमिका घेईल, ज्येष्ठ मंडळी घेतील त्यासोबत मी असेल असं या ठिकाणी ग्वाही देतो. म्हणजे विचार संपवतो. जय हिंद.
त्यात आता काय जास्त बोलायचं नाही, थोडक्यातच बोलतो. माझ्या सख्या भावाचा भाऊपेक्षा वर होता, पण एकदम गद्दार निघाला. मी जवळजवळ तिच्याजवळ 40 वर्ष वागलो. 40 वर्षामधले करामत तुम्हाला आज सगळी सांगतो. आज तिनं आईला मारला. मी तुळशाचा आहे, मी कुणाचा आहे सांग. ती एक नंबर बागवानाचा आहे, मराठ्याचा नाही. हा, ती एक नंबर बागवानाचा माणूस आहे, एवढा उतारफार जातीचा माणूस आहे. सकाळी फिरायला म्हणून निघणार, वाटायला काम बघायला म्हणून बिगर आंघोळीचा जात असतो, मी काम करत असतो, पण एखाद्या बाईला धुवून द्या. दुपारी 12ला आंघोळ करतो, 12ला जेवतो. ही तिचा उद्योग रोजचा. एवढं चांगलाच आहे. बाकी काय, तिची जीवता वस्ती एकमेकाची भांडणं लावायचं काम, एकमेकाचं भांडणं लावायचं काम. एकमेकाच्या घरात घर ठेवलं नाही, आई बापाला आई बाप ठेवलं नाही, भावात भाऊ ठेवलं नाही, भाऊ बहिणीने ठेवला नाही, ना आता कुठला कुणाचं ठेवला नाही. वस्तीत वस्तीत राहून बाहेर म्हणलं तरी चालेल. मला घातला 5 महिने आज, 5 महिने मला घातला आज जवळ राहून. मस्के साहेबाला घातला, घाड्याला घातला, हावडे भाऊला घातला, गाडगेला घातला. जवळच्या माणसाला त्यानं काम दाखवत आहे, विरोधकाला दाखवत नाही. तिच्या गाण्यात दमच नाही. तिला एवढा भिकोर आहे माणूस ते, तिला गुणगिरी दादागिरी आणि शिकवली करायला नागाचा तो मी बिलकुलगी दत्ताभाऊ हरिभाऊ ही पाच माणसं आम्हाला सारखं म्हणायचे. ही पाच बघा, खांदेकरी चार, ही एक शिकाडी, खांदेकरी चार, एक शिकाडी. एवढी तर जाऊ माझ्याजवळ म्हणणार आलो. हा, अजून साक्षी नाहीत आपल्याकडे. आज तिथं.
जीव तोडून आम्ही काम केलं. लेकरं बाळ बायका होय नवं सगळं सोडून घरात कधी बघितलं नाही. सकाळी 7ला जाणार, रात्री 12ला घरी येणार. सकाळी 7ला उठवायला जाणार, रात्री 12ला घरी जाणार. रात्री 12च्या पुढे येणं जागेवरच नसणार, कुठं जातो तो कोणाला. म्हणजे एवढं पर्यंत ते काम केलं की नागाजातो आज नाही, नागाजातो असता तर मग आज काय झालं असं काय नाही कळालं नसतं. पण चांगली चांगली माणसं गेली ना, सगळी जवळची माणसं घालून जेव्हा याला शिवाजी हायस्कूल मिळालं, बायाच्या नादाला लागला, तेव्हा सगळे येणं माणसं मागची घालून टाकला. चांगली मंगळ माणसं कळली नाही त्याला, हाडाची माणसं कळली नाही. तर जास्त काय बोलत नाही, थोडं बोलून आता.
शाळेमध्ये 1973 ते 1997 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज या शाळेवरती नाही तर या गडावरती म्हणून गडकरी म्हणून मी माझी इमानदारीने सेवा केलेली आहे. या शाळेसाठी पाहिजे ते केलेलं आहे. मुलांसाठी रात्रपाळी घेऊन रात्री मुलांना जागवलेले. आज जुने पालक मला रस्त्यावर पाया पडतात की काका तुमच्या काळातली शाळा नाही. आज साधे उदाहरण अमोल बापू बसले त्यांच्यावर ज्या नाही वाईट काळ होता त्या अमोल बापूंना मी घरी न्यायचं काम सोडत होतो. लहान होते बालवाडीला, त्यांना घरी पोहोचलो, नमस्कार करून मग येणार. असे कितीतरी पालक असे होते की मुलांना आणू शकत नव्हते. अशा अनेक घटना आहेत. आणि आम्हाला कुणी एक पैसा घेतला नाही. मी 2 वेळा शाळेतून पळून गेलो. मी जसा पवार होते त्यांनी मला बोलवून घेतले आणि सांगितले की नाही तुम्ही कामकाजात येणार नाही. मला फक्त आता जास्त बोलायचं नाही. त्या शाळेचे नाव मराठा समाज सुधारक जे आहे हा मराठा समाज भक्षक म्हणून तो सध्या अध्यक्ष आहे. तर त्या भक्षक रूपी राक्षसाला कशी काय सजा द्यायची ते तुम्ही सगळे ठरवा. माझं 73 वय आहे, माझं वय आहे तोपर्यंत मी माझ्या पद्धतीने लढत राहील. मला तुमचा सहकार.
त्याला इटाईल 40 लाख रुपयाचं लोन शरद बँकेतनं आमच्या बहिणीला त्यांनी दिलं होतं आणि 6 कोटीचं मॉर्गेज घेतलं होतं टोटल. आणि 12 महिन्याचं त्यांनी लॉकडाऊनमध्ये वारल्यानंतर ना 75 लाख रुपये घेतले माझ्याकडे. आणि त्याच्यामध्ये 2 प्रॉपर्टी रिलीज केले, एक प्रॉपर्टी अजून रिलीज केली नाही.
6 कोटी प्रॉपर्टी अडकावून ठेवली त्यांची.
10 कोटीची प्रॉपर्टी अडकवून ठेवली,
काही नाही, पैसे दिले, सगळं दिलं असताना अडकावून ठेवले आहे.
सगळं दिलं, 75 लाख रुपये दिले आहेत.
पैसे वर दे म्हणताय साहेब, वर पैसे पाहिजे.
आणि मला अजून पैसे पाहिजे म्हणतात. 31 मार्चच्या अगोदर पोलीस स्टेशनमध्ये माझ्याकडे लिहून घेतलं, 3 दिवसात पैसे द्यायचे म्हणून. 420 गुन्हा दाखल केला होता, मग मी 3 दिवसात पैसे भरले. आता त्याचे 2 NOC अजून दिले नाहीत, म्हणजे प्रॉपर्टी क्लिअर झाली नाही.
द्या. येता.